नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, सोने किंवा कांस्य तुकड्यावर कोरलेले गुरुयंत्र स्थापन करा आणि आनंददायक कौटुंबिक जीवनासाठी दररोज त्याची पूजा करा. वृषभ राशी, भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, रोगमुक्त आयुष्य जगण्यासाठी सातमुखी रुद्राक्ष परिधान करा. मिथुन राशी, भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, धनप्राप्तीसाठी दूध किंवा पाण्यामध्ये केशर टाकून प्या. कर्क राशी, भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, पवित्र ठिकाणी काळे आणि पांढरे ब्लँकेट वितरित केल्याने आरोग्य सुधारेल. सिंह राशी, भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, पवित्र ठिकाणी काळे आणि पांढरे ब्लँकेट वितरित केल्याने आरोग्य सुधारेल. कन्या राशी, भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, व्यावसायिक जीवनात शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी आपल्या परिवारातील महिला सदस्यांना गायीची एक चांदीची मूर्ती दान करा. तूळ राशी, भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, प्रेम आयुष्याला सुंदर बनवण्यासाठी देवी दुर्गा मंदिरात प्रसाद वहा. वृश्चिक राशी, भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, आपल्या इष्टदेवाच्या पूजेमध्ये लाल कुंकू अर्पण केल्याने आरोग्य चांगले होईल. धनुराशी, भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, आर्थिक परिस्थिती चांगली ठेवण्यासाठी शुद्ध कॉटनचे कपडे आणि फरसाण मागासलेल्या लोकांना दान करा.
मकर राशी भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय उत्तम व्यवसाय किंवा करिअरसाठी घरात मोरपीस ठेवा. कुंभ राशी भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय आपल्या प्रेमीसोबत अंतरंगता वाढवण्यासाठी ओम श्री शनेश्चराय नमः या मंत्राचा दिवसातून दोन वेळा जप करा. मीन राशी भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय लव लाईफला चांगले ठेवण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा गुच्छ तांब्याच्या जारमध्ये ठेवून घरात ठेवा. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.